नमस्कार.
नमस्कार.
आज आपण एका अशा व्यक्तिमत्वावर जरा सखोल चर्चा करणार आहोत ज्यांनी खरंच महाराष्ट्राच्या आणि भारताच्या सामाजिक इतिहासावर एक अमिट छाप सोडली आहे, महर्षी धोंडो केशव कर्वे. आपल्याकडे त्यांच्यावर आधारित म्हणजे महर्षी कर्वे जीवन आणि कार्य या संदर्भातल्या काही नोंदी आहेत.
हो.
आणि या चर्चेतून आपल्याला महर्षी कर्वे यांचं स्त्री शिक्षण आणि समाज सुधारणेतलं जे योगदान आहे ते जरा जवळून समजून घ्यायचं आहे.
बरोबर.
त्यांना महर्षी ही पदवी का मिळाली हे त्यांच्या कामातूनच कळतं.
अगदी, ते महत्वाचं आहे.
चला तर मग सुरुवात करूया का? त्यांच्या एका मोठ्या म्हणजे खूप महत्वाच्या कामापासून. त्यांनी आशियातलं पहिलं महिला विद्यापीठ सुरू केलं.
हो, तिथून सुरुवात करणं योग्य राहील.
आपल्याला माहिती आहे की महर्षी कर्वे यांचा जन्म 18 एप्रिल 1858 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातल्या मुरुड गावात झाला. त्यांनी गणितात पदवी जी पुण्याला शिकले, प्राध्यापकही झाले. पण म्हणजे गणिताचे प्राध्यापक ते समाजसुधारक हा प्रवास कसा झाला असेल, विशेषतः त्या काळात?
हो, आणि तो काळ समजून घेणं फार महत्वाचं आहे. आपण अशा वेळेबद्दल बोलतोय जेव्हा स्त्रियांची आणि त्यातही विधवांची परिस्थिती अत्यंत कठीण होती. म्हणजे शिक्षण तर दूरची गोष्ट, समाजात मान नव्हता, पुनर्विवाहाला अजिबात परवानगी नव्हती, अनेक अन्यायकारक रूढी होत्या.
बरोबर.
या सगळ्या पार्श्वभूमीवर कर्वे यांचं काम फक्त शिक्षण देण्यापुरतं नव्हतं, ते स्त्रियांना एक माणूस म्हणून जगण्याचा अधिकार, एक सन्मान मिळवून देण्याचं काम होतं.
खरंय. त्यांच्या नोंदींमध्ये पण हे जाणवतं की त्यांनी हे दुःख जवळून पाहिलं होतं.
नक्कीच.
आणि याच विचारातून त्यांनी जी पावलं उचलली ती खरंच म्हणजे क्रांतिकारी होती.
अगदी.
जसं की 1916 साली त्यांनी SNDT महिला विद्यापीठाची स्थापना केली, श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ.
हो.
ही काही साधी गोष्ट नव्हती तेव्हा, आशियातलं पहिलं महिला विद्यापीठ जे पदवी शिक्षण देत होतं.
हो, आणि ऐकण्यात असंही आहे की जपानमधल्या एका विद्यापीठावरून त्यांना प्रेरणा मिळाली होती. पण विचार करा, ही कल्पना मांडल्यावर सुद्धा किती विरोध झाला असेल त्यांना.
प्रचंड. कल्पना मांडणं एक वेळ ठीक आहे, पण त्यासाठी निधी जमवणं, जागा मिळवणं, अभ्यासक्रम तयार करणं.
आणि हे सगळं समाजाच्या विरोधात जाऊन करायचं. आणि फक्त एवढंच नाही, त्यांनी स्वतः एका विधवेशी पुनर्विवाह केला, गोदूबाईंशी, ज्यानंतर आनंदीबाई कर्वे म्हणून ओळखल्या गेल्या.
हो, ते तर खूपच धाडसी पाऊल होतं त्या काळात. म्हणजे समाजाला थेट आवाहनच होतं ते.
बरोबर. त्यांनी फक्त उपदेश नाही केला, तर स्वतःच्या कृतीतून एक उदाहरण लोकांसमोर ठेवलं.
आणि मग पुण्यातलं हिंगणे स्त्री शिक्षण संस्थेचं काम. ती संस्था म्हणजे तर एक आधारस्तंभ ठरली नाही का विधवा आणि परित्यक्ता स्त्रियांसाठी?
अगदी, एक आशेचा किरणच होता तो. तिथे फक्त अक्षर ओळख नव्हती, तर स्वावलंबन शिकवलं जायचं, आत्मसन्मान जागवला जायचा.
त्यांना स्वतःच्या पायावर उभं कसं राहायचं हे शिकवलं जात होतं. यामागे एकच विचार होता की स्त्रिया सक्षम व्हायला पाहिजेत.
बरोबर. त्यांच्या इंग्रजी आत्मचरित्रात लुकिंग बॅकमध्ये या प्रवासातली आव्हानं आणि त्यांचे विचार आपल्याला स्पष्टपणे दिसतात.
त्यांचं काम म्हणजे फक्त विटांच्या इमारती नव्हत्या.
नाही नाही.
तर लोकांच्या मनात ज्या चुकीच्या कल्पना होत्या, रूढी होत्या, त्यांना धक्का देणं होतं. स्त्रिया फक्त घरासाठी नाहीत, त्या शिक्षण घेऊन समाजात महत्त्वाचे योगदान देऊ शकतात, हे त्यांनी सिद्ध केलं.
आणि त्याचा परिणाम फक्त महाराष्ट्रापुरता नाही राहिला.
अजिबात नाही, देशभर त्याचा परिणाम झाला.
आणि म्हणूनच मग त्यांच्या कार्याची दखल राष्ट्रीय पातळीवर घेतली गेली. 1958मध्ये त्यांच्या 100व्या वाढदिवसानिमित्त भारत सरकारने त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार दिला.
हो, एका समाजसुधारकाला, शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीला मिळालेला तो सर्वोच्च सन्मान होता.
त्याच वर्षी पोस्टाचं तिकीटही निघालं त्यांच्या नावाने. 9 नोव्हेंबर 1962 रोजी त्यांचं निधन झालं पुण्यात, पण त्यांचं काम आजही तितकंच जिवंत आहे.
नक्कीच नक्कीच. आज पुण्यातलं कर्वे रोड बघा, SNDT विद्यापीठाचा विस्तार बघा, त्यांनी सुरू केलेल्या अनेक संस्था बघा, हे सगळं त्यांच्या दूरदृष्टीची साक्ष देतं.
खरे.
आणि त्यांचं कार्य आजही तितकंच महत्त्वाचं वाटतं, कारण त्यांनी ज्या प्रश्नांना हात घातला होता ते प्रश्न आजही कदाचित वेगळ्या रूपात का होईना आपल्यासमोर आहेतच. हे आपल्याला विचार करायला लावतं की सामाजिक सुधारणांची प्रक्रिया कधीच थांबत नाही, ती सतत चालूच राहते. थोडक्यात सांगायचं झालं तर महर्षी कर्वे हे फक्त स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते नव्हते, तर ते स्त्रियांच्या आत्मसन्मानाचे, त्यांच्या हक्कांचे मोठे पुरस्कर्ते होते. त्यांनी विचार मांडले, त्यासाठी संस्था उभ्या केल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या कृतीतून एक आदर्श निर्माण केला. आणि जाता जाता एक विचार मनात येतो की 100 वर्षांपूर्वी कर्वे यांनी ज्या सामाजिक रूढींविरुद्ध, अन्यायाविरुद्ध, मानसिकतेविरुद्ध लढा दिला, त्यापैकी कोणत्या गोष्टी आजही आपल्या समाजात आहेत, कदाचित वेगळ्या रूपात असतील किंवा त्याच रूपात टिकून असतील?
विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
स्त्रियांसाठी समान संधी आणि सन्मान मिळवण्याच्या मार्गात आजची नवी आव्हानं कोणती आहेत, ज्यावर आपल्याला आज काम करण्याची गरज आहे? काय वाटतं?